हिरज तालुका उत्तर सोलापूर येथील एस बी विद्यालयात बालिका दिनाचे औचित्य साधून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेले वार्षिक स्नेहसंमेलन अतिशय उत्साही वातावरणात संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या सुरुवातीस क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करून प्रारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून हरीश राऊत, विस्तार अधिकारी कार्यालय, तर अध्यक्षस्थानी अपूर्वा अभिमित ज्ञानपीठचे कुलपती अशोक भांजे, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून श्रीकृष्ण गुरुकुलचे अध्यक्ष प्रमोद आवताडे, संस्थेच्या सर्वेसर्वा मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा भांजे व हिरजगावचे सरपंच प्रशांत साबळे, उपसरपंच चंद्रकांत तमशेट्टी व एम पी एस सी मध्ये यश मिळवलेल्या हिरजच्या कन्या अमृता ननवरे, त्याचबरोबर सर्व ग्रामपंचायत सदस्य, तंटामुक्त समिती अध्यक्ष उपस्थित होते. उपस्थित सर्व मान्यवरांचा विद्यालयाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यामध्ये विशेष सत्कार म्हणून एम पी एस सी मध्ये सहाय्यक कक्षा अधिकारी पदी निवड झालेल्या हिरजच्या कन्या अमृता ननवरे यांचा सत्कार विद्यालयाच्या वतीने करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक पाटील, भोसले व सर्व शिक्षक वृंद यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कांबळे यांनी केले, तर आभार श्रीमती ठक्का यांनी मानले.